रोजचं जेवण बनवताना उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कधी तुम्हाला कोणी सांगितल्या नसतील अशा ह्या टिप्स आहेत. टीप नंबर 1, मच्छी मटणाचं जेवण असेल किंवा नेहमी काही काही भाज्या असतील त्याच्यासाठी आपल्याला आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट लागते. ती अशी पेस्ट करून झाल्याच्यानंतर आपली बर्फाची ट्रे असते, त्या ट्रेमध्ये असे आपण पेस्ट ठेवायची आणि बर्फामध्ये ठेवायची. नंतर त्याचे असे बर्फाचे असे क्यूब्स तयार होतात, ते एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवले तर जेव्हा पाहिजे तेव्हा आपण जेवणाला वापरू शकतो. टीप नंबर 2, जेव्हा आपण कोळंबी शिजवतो तेव्हा ती आकसते आणि अशी गोल बनते. पण तुम्ही जर असा ह्याचा मध्ये असणारा दोर आहे ह्या साईडला खालच्या बाजूने, तो जर तुम्ही कापलात ना तर मग ती कोळंबी आहे ती अशी लांबच राहते, जास्त अशी आकडत नाही. दोर जर आपल्याला काढता आला नाही तर कैचीने किंवा सुरीने त्याला मध्ये कट करून टाकायचा. ही टीप तुम्हाला आत्तापर्यंत कोणी सांगितली नसेल, आवडली तर नक्की लाईक करा आणि एकदा जी टीप आहे ती तुम्ही वापरून बघा. टीप नंबर 3, जेव्हा तुम्ही पिवळ्या बटाट्याची भाजी बनवता तेव्हा बटाट्यांना असा चिरा द्यायचा, म्हणजे आपण त्याच्यामध्ये टाकलेलं मीठ आहे ना ते बटाट्याला आतपर्यंत लागतं आणि भाजी खूप टेस्टी होते. टीप नंबर 4, बटाट्याची टिक्की बनवायची असू दे किंवा पराठे बनवायचे असू दे, बटाट्याच्या तळाला थोडं पाणी घालायचं आणि कुकरची शिटी करायची, म्हणजे बटाटे आहेत ना ते परफेक्ट प्रमाणात शिजतात, जास्त असे शिजत नाहीत. टीप नंबर 5, वांगी किंवा बटाटे भाजीला वापरायचे असतील तर पाण्यात ठेवायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. टीप नंबर 6, तुम्ही जेव्हा वांग्याचं भरीत करता तेव्हा त्याच्यामध्ये कितीही मसाला भरला तरी मसाला काढल्याच्या नंतर वांग्याच्या फोडी आहेत त्या पचपचीत लागतात, मग त्या पचपचीत लागू नयेत म्हणून आपण त्याच्यामध्ये असं मीठ भरायचं आहे. नक्की ही टीप आहे ती अनुभवून बघा आणि आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. टीप नंबर 7, गॅसची बचत कशी करावी, तर तुम्ही जेव्हा जेवण बनवता तेव्हा कोणतंही भांडं ठेवता त्या भांड्याच्या बाहेर आहे ना तो गॅस आपला गेला नाही पाहिजे, म्हणजे त्याची जाळ आहे ती वरती टोपापर्यंत आली नाही पाहिजे, फक्त त्याचा तळ असेल ना तेवढीच राहिली पाहिजे. आणि जो वरती गॅस येतो ना तो आपला वेस्ट होऊन जातो आणि जेवढा तळाला लागतो ना त्याच्यामध्येच आपलं जेवण आहे ते शिजतं. असं केल्याने तुमचा गॅस आहे तो नक्कीच वाचेल. टीप नंबर 8, बटाट्याचा पराठा करायचा असेल तर बटाटे शिजल्याच्या नंतर असे सोलायचे आणि फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे ते आकसतात आणि पराठ्याचं सारण आहे ना ते आपलं घट्टसर होतं, एकदम असं पातळ होत नाही. टीप नंबर 9, पराठा असो किंवा चपाती असो सारखी सारखी पलटी करायची नाही. सारखी सारखी पलटी केली तर ती चामट किंवा कडकडीत होते. एका बाजूने चांगली शेकली ना की नंतरच पलटी करायची, म्हणजे ती मऊ लुसलुशीत होते. टीप नंबर 10, आठवडाभराला लागणारी लसूण आहे ती एकदाच सोलायची आणि प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आठवडाभर लसूण आहे ती ताजी टवटवीत चांगली व्यवस्थित अशी राहते. आजच्या जर तुम्हाला टिप्स आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला.